नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आहे गाडीत आणि आमच्या बाजूला सासूबाई आहेत, त्यानंतर शरण आहे, शरणचे डॅडी आणि उज्जैनी अर्थातच समोर आहेत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर तुम्ही हा घाट पाहत आहात, तिरुमला ते तिरुपतीचा हा घाट आहे. आणि अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही निघालो आहोत तिरुपती बालाजी दर्शनासाठी आणि ऑन the way आहोत. तर याचा डिटेल्स व्हिडिओ मी देणार नाही, कारण हा डिटेल्स व्हिडिओ मी मागच्याच वर्षी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून आलेला आहात आणि इडली सांबार, वडा सांबार खाऊन खूप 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 बोर झालेला आहात, तर त्यासाठी खाण्याची सुविधा, राहण्याची सुविधा तिरुपती येथे कशी असेल याचा डिटेल्स व्हिडिओ मी ह्या वर्षी देणार आहे. तर नक्की चॅनलला भेट द्या, डिटेल्स व्हिडिओ लवकरच येईल आपल्यासोबत. तर तोपर्यंत माझे जुने व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय.
लेकरं लय गर्दी केलं घेऊन चला गार्डन मध्ये.